नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या तुमच्या मोबाईलमध्ये ज्याही सर्व ॲप्स आहेत तर त्या ॲप्सवर लॉक कशा प्रकारे लावायचा, म्हणजे मित्रांनो तुमचा मोबाईल कोणीही घेतला आणि तुमची या मोबाईलमधील ॲप कोणतीही त्याने दुसऱ्या व्यक्तीने उघडण्याचा प्रयत्न केला तर मित्रांनो तुमच्या फिंगरप्रिंटशिवाय किंवा तुम्ही जो लॉक टाकणार, पासवर्ड टाकणार, त्या पासवर्डशिवाय तुमची ॲप्स तिथं उघडणार नाही. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे की तुम्ही ॲपवर लॉक कशाप्रकारे लावू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला सेटिंगवर यायचं आहे. तर मेन सेटिंग उघडून घ्यायची आहे आणि मेन सेटिंग उघडल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं खाली खाली स्क्रॉल करायचं आहे. आणि मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये ॲप लॉक इथं नाव दिसत असेल तुम्हाला तर तिथं तुम्ही बघून घ्यायचं आहे. तर मी माझ्या मोबाईलमध्ये मित्रांनो पासवर्ड अँड सिक्युरिटीमध्ये इथं प्रायव्हसी पासवर्ड याच्यावर माझा ॲप लॉक इथं मला लावता येतो. इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी इथं ॲप लॉक इथं लावू शकतो, अशा प्रकारे इथं लावू शकतो. तर मित्रांनो तुम्हाला जर अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये दिसत नसेल तर तुम्हाला मी दुसरी पण पद्धत इथं सांगतो. तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, तर इथं तुम्हाला या सर्चवर ओके करायचं आहे आणि मित्रांनो इथं तुम्हाला ॲप लॉक नाव इथं टाकून घ्यायचं आहे आणि याच्यावर ओके करायचं आहे. तर इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता इथं ॲप लॉक हे नाव डायरेक्ट इथं आलेलं आहे. तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो इथं माझं इथं फिंगरप्रिंट मी लावून घेतो, तर तुम्हाला पण तुमच्या मोबाईलमध्ये फिंगरप्रिंट किंवा पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. आणि तो पासवर्ड टाकल्यानंतर इथं तुमच्या मोबाईलमध्ये सर्व ॲप्स तुमच्या मोबाईलमधील इथं उघडून जातील. तर मित्रांनो इथं मी ॲमेझॉनवर लॉक लावतो. त्याच्यानंतर मित्रांनो इथं BGMIवर लॉक लावतो, इथं क्रोम ब्राउझरवर लॉक लावतो, इथं कॉन्टॅक्टवर लॉक लावतो, इथं फेसबुकवर लॉक लावतो. तर मित्रांनो आपण बघून घेऊ की आपला लॉक इथं लागलेला आहे की नाही. तर चला आपण बघून घेऊ इथं. तर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता की ह्या आपल्या ज्याही ॲप्स आहेत इथं 1 2 3 4 5 6 ॲप्सवर आपण इथं लॉक लावलेला आहे. तर इथं बघून घेऊ आपण. तर आपण इथं फेसबुकवर लॉक लावलेला होता. तर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता माझ्या मोबाईलमध्ये लॉक येत नाही, तर इथं फिंगरप्रिंटचं इथं ऑप्शन येते. तर मित्रांनो माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला इथं एकदम काहीच दिसत नसेल. तर मित्रांनो माझ्या मोबाईलमधूनच मी इथं स्क्रीन रेकॉर्डिंग करत आहे, तर माझ्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसणार नाही. तर मित्रांनो इथं तुम्ही बॅटल BGMI सुद्धा इथं बघू शकता. माझा इथं मी पासवर्ड टाकलेला आहे, तर इथं फिंगरप्रिंट मागत आहे, तर तुम्हाला ते स्क्रीन दिसणार नाही. आणि मित्रांनो इथं तुम्ही क्रोम ब्राउझरसुद्धा इथं बघू शकता, मी इथं लॉक लावलेला आहे. तर इथं तुम्ही अशा प्रकारे लॉक लावू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगून दिलं की तुम्ही लॉक तुमच्या मोबाईलमध्ये कशाप्रकारे लावू शकता. आणि मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये हेही जर ॲप लॉकचं ऑप्शन इथं येत नसेल तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं प्ले स्टोअरवर यायचं आहे. तर इथं प्ले स्टोअरवर आल्यानंतर इथं तुम्हाला सर्चवर ओके करायचं आहे आणि इथं तुम्हाला ॲप लॉक हे नाव टाकून घ्यायचं आहे आणि इथं सर्च करायचं आहे. आणि इथं सर्च केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता की तुम्हाला सर्व प्रकारचे इथं ॲप लॉकचे जे ॲप्स आहेत तर हे इथं दिसून जातील. तर मित्रांनो या ॲप्समधील तुम्ही कोणतीही एखादी ॲप्स इथं इन्स्टॉल करून याच्यावर ॲप लॉक तुम्ही लावू शकता, तुमच्या ॲपवर इथं लॉक लावू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेही इथं ॲप लॉकबद्दल माहिती सांगितली ते तुम्हाला समजली असेल अशी मी आशा करतो. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.